नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण मागणी या घटकाला सुरुवात केली होती, बरोबर? त्याचबरोबर आपण आपल्या याच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांचे लेक्चरसुद्धा मी घेत आहेतच, बरोबर? एक लेक्चर आपला सविस्तर असतो, म्हणजे प्रत्येक घटकावरती मी घेते आहे आणि तसंच स्पर्धा परीक्षांचा सुद्धा लेक्चर घेत आहे. का? कारण एकच की विद्यार्थ्यांना सविस्तर अभ्यास व्हावा यासाठी. आलं लक्षात? भरपूर वेळा आपल्याला प्रश्न लक्षात येत नाही, आपण उत्तर तर लिहून येतो परंतु आपल्याला प्रश्नच मेन म्हणजे समजलेला राहत नाही. ह्या कारणास्तव मी काय केलेलं आहे, सुरुवातीला आपला थेरी लेक्चर ठेवते आणि त्यानंतर मग MCQ पॅटर्नमध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेला जसे प्रश्न विचारले जातात त्यावर आधारित मी तुम्हाला MCQ pattern देत असते. आलं लक्षात? तर पहा, कालच्या लेक्चर्समध्ये आपण मागणी हा घटक सुरू केला होता, बरोबर? मागणीचा अर्थ आपण शिकलो, मागणीचा अर्थ, त्याचबरोबर मागणीच्या विविध व्याख्यासुद्धा बघितल्या, मागणी निर्धारित करणारे घटकसुद्धा बघितले आपण. थोडंसं तुम्हाला रिव्हिजन करून देते की मागणी नक्की कशाला म्हणायचं. तर मागणी काय असते, तर फक्त इच्छेला आपण मागणी म्हणू का, की एखाद्या व्यक्तीला प्रबळ इच्छा आहे, एखादी वस्तू खरेदी करण्याची प्रबळ इच्छा आहे, परंतु त्याच्याजवळ पैसेच नाही आहे, तर त्याला आपण मागणी म्हणू का? तर नाही, त्याला मागणी म्हणता येणार नाही. मागणी हा घटक पूर्ण होण्यासाठी काय आवश्यक असतं, तर मागणी म्हणजे काय, किंवा मागणी हा घटक पूर्ण होण्यासाठी मागणीला कशाची आवश्यकता असते, प्रबळ इच्छा, त्याचबरोबर पैशाचे पाठबळ आणि खर्च करण्याची तयारी आणि योग्य वेळ, या चारही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हाच काय घडून येत असते, मागणी घडून येत असते. आलं लक्षात? हे आपण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिलं. त्याचबरोबर प्राध्यापक बेनहॅम यांची आपण व्याख्या बघितलेली होती. प्राध्यापक बेनहॅम यांनी अर्थशास्त्रामध्ये विस्तीर्ण आणि म्हणजे मागणी नक्की नक्की कशाला म्हणायचं याची सविस्तर अशी व्याख्या केलेली आहे. ती म्हणजे काय, तर बघा, मागणी म्हणजे काय, त्यांनी काय सांगितलंय, विशिष्ट वेळेला विशिष्ट किमतीला एखाद्या वस्तूचे एखादा व्यक्ती किती नग खरेदी करू शकतो ते परिमाण म्हणजे काय असतं, मागणी असते. आलं लक्षात? त्याला म्हटलं जातं मागणी. एखादी विशिष्ट वेळ किंवा विशिष्ट किंमत, बाजारामध्ये जी किंमत आहे त्या किमतीला तो व्यक्ती किती खरेदी करू शकतो, किती परिमाण खरेदी करू शकतो, ते म्हणजे काय असतं, मागणी. ही अशी व्याख्या त्यांनी कोणी केली होती, प्राध्यापक बेनहॅम यांनी केलेली होती. हे आपण आपल्या लेक्चर्समध्ये पाहिलेली आहे. ज्यांनी ज्यांनी तो लेक्चर्स पाहिला नसेल त्यांनी आपल्या Economic Study या चॅनलवर जाऊन तुम्ही तो लेक्चर्स पाहू शकता. आलं लक्षात? तर आता आपण काय बघत आहोत, मागणी आणि मागणीचा नियम. काय बघतोय आपण, मागणीचा नियम बघतोय. परीक्षेच्या दृष्टीने खूप मोस्ट इम्पॉर्टंट असा हा प्रश्न आहे, IMP question आहे. काय आहे, IMP question आहे.
व्हेरी व्हेरी IMP question आहे. मागणीचा नियम स्पष्ट करा, नाही तर मग मागणीचा सिद्धांत स्पष्ट करा, असा परीक्षेला प्रश्न पाहायला मिळतोच. आलं लक्षात? किंवा तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये आकृती दिली जाते आणि त्यावर आकृतीवर आधारित तुम्हाला मागणीचा प्रश्न विचारला जातो. आलं लक्षात? अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न तिथं दिसून येतो. तर आज आपण काय बघत आहोत? मागणी. मागणी कशाला म्हणायचं किंवा मागणीचा नियम कोणी मांडला? तर मागणीचा जो नियम आहे तो कोणी मांडला आहे? डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी मांडलेला आहे. कोणी मांडला आहे? डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी मांडलेला आहे. माझा आवाज येतोय व्यवस्थित? <clears throat> पहा, मागणीचा नियम आपण शिकतोय. मागणीचा नियम जो आहे तो कोणी मांडला आहे? डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी मांडलेला आहे. त्यांनी आपल्या नियमामध्ये काय सांगितलंय? तर त्यांनी आपल्या नियमामध्ये असं सांगितलेलं आहे किंवा काय म्हटलं आहे की मागणी कशी निर्माण होते किंवा बाजारामध्ये जेव्हा एखाद्या वस्तूची किंमत कमी असते तेव्हा काय होतं? बाजारामध्ये एखाद्या वस्तूची किंमत कमी असते तेव्हा मागणी मोठ्या प्रमाणात होते असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, एक विशिष्ट पद्धतीने व्याख्येच्या स्वरूपात त्यांनी मांडलेलं आहे. काय मांडलंय त्यांनी बघा, इतर परिस्थिती कायम असताना, काय सांगितलं त्यांनी? इतर परिस्थिती कायम असताना वस्तूची किंमत वाढली तर मागणी काय होते? कमी होते. वस्तूची किंमत वाढली तर मागणी कमी होते आणि वस्तूची किंमत कमी झाली तर मागणी वाढते. आलं लक्षात? काय सांगितलं त्यांनी? बाजारामध्ये इतर परिस्थिती कायम असताना, इतर परिस्थिती कायम असताना म्हणजे काय ते पण आपण पाहून घेऊ. पहिला नियम समजून घ्या काय आहे तो. काय नियम मांडला डॉक्टर मार्शल यांनी? इतर परिस्थिती कायम असताना. तर इतर परिस्थिती म्हणजे कोणती? अर्थव्यवस्थेमधली की बाजारामधली? तर बाजारामधली जी इतर परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा विचार त्यांनी केलेला आहे. तर इतर परिस्थितीमध्ये काय येतं? तर इतर परिस्थितीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की व्यक्तीचं उत्पन्न स्थिर आहे, म्हणजे व्यक्तीच्या उत्पन्नामध्ये बदल होत नाही असं त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर वस्तूच्या किमती स्थिर आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर लोकांच्या आवडनिवड स्थिर आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. या अशा काही परिस्थिती त्यांनी काय धरलेल्या आहेत? गृहीत धरलेल्या आहेत. किंवा अशी परिस्थिती, एखादी परिस्थिती म्हणजे काय किंवा विशिष्ट परिस्थिती म्हणजे काय, तर वस्तूची किंमत कमी असताना मागणी जास्त होते आणि वस्तूची किंमत वाढली तर मागणी कमी होते. किमतीचा आणि मागणीचा संबंध त्यांनी कसा सांगितला आहे? तर तो विरुद्ध संबंध आहे असं सांगितलं आहे. कसा संबंध आहे? पूर्ण क्रॉस म्हणजे विरुद्ध. जर किंमत वाढली तर मागणी कमी होते, मागणी वाढली तर किंमत जर वाढलेली असेल तर मागणी कमी होते. वस्तूची किंमत जास्त असेल तर मागणी कमी होते आणि वस्तूची किंमत कमी झाली तर मागणी आपोआप वाढते असं कोणी सांगितलेलं आहे? डॉक्टर मार्शल यांनी या आपल्या मागणीच्या नियमामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी त्याच्यासाठी एक विशिष्ट उदाहरण सुद्धा दिलेलं आहे आणि एक तक्ता दिला आहे आणि एक विशिष्ट उदाहरणावरून किंवा आकृतीच्या साहाय्याने ते स्पष्ट सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आलं लक्षात? आपल्याला हा नियम सिद्ध करायचा आहे. कोणता नियम सिद्ध करायचा आहे? मागणीचा नियम सिद्ध करायचा आहे. काय सांगितलंय तो मागणीचा नियम? इतर परिस्थिती कायम असताना, इथं लिहून देते मी तुम्हाला, इतर परिस्थिती इतर परिस्थिती. आता ही इतर परिस्थिती म्हणजे नक्की कोणती परिस्थिती? तर काय, इतर परिस्थिती म्हणजे बाजारामध्ये वस्तूची किंमत स्थिर आहे असं त्यांनी सांगितलं. काय सांगितलंय? स्थिर आहे. बाजारामध्ये खरंच वस्तूची किंमत स्थिर असते का प्रत्येक वेळेस? तर राहत नाही. परंतु त्यांना डॉक्टर मार्शल यांना आपला हा सिद्धांत स्पष्ट करायचा आहे किंवा सिद्ध करायचा आहे, म्हणून त्यांनी काही परिस्थिती गृहीत धरले. काय धरलेले आहे? वस्तूची किंमत स्थिर असते असं त्यांनी सांगितलंय बाजारामध्ये. दुसरं एक त्यांनी सांगितलं आहे की बाजारामध्ये लोक काय करतात की म्हणजे ज्या पर्यायी वस्तू आहेत त्या पर्यायी वस्तूच्या किमतीसुद्धा कशा असतात? सारख्या असतात. म्हणजे उदाहरणार्थ साखरेला पर्याय काय आहे? गूळ आहे. तर गुळाची किंमत आणि साखरेची किंमत सारखी आहे असं त्यांनी मांडलेलं आहे. त्याचबरोबर लोकांची आवड निवड बदलत नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आपला हा सिद्धांत सिद्ध करण्यासाठी त्यांनी इतर परिस्थिती कायम असताना असं मांडलेलं आहे. आलं लक्षात? बाजारातली जी स्थिती आहे त्यांनी काय म्हटलेली आहे? कायम मांडलेली आहे किंवा स्थिर मांडलेली, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही असं त्यांनी मांडलेलं आहे. जर बाजारातली इतर परिस्थिती कायम असते तेव्हा काय होते? वस्तूची किंमत जर वाढलेली असेल तर मागणी कमी होते आणि वस्तूची किंमत कमी झाली तर मागणी वाढते. म्हणजे वस्तूचा आणि वस्तूच्या किमतीचा आणि मागणीचा, किमतीचा आणि मागणीचा संबंध कसा असतो? व्यस्त संबंध आहे किंवा त्याला काय म्हणतात, विरुद्ध संबंध असा सुद्धा म्हटलं जातं. आलं लक्षात? तर आता बघा त्यांनी जी मागणी आहे, मागणी हा घटक स्पष्ट करण्यासाठी त्यांनी दोन प्रकारे ती मागणी स्पष्ट केली. एक तर त्यांनी व्यक्तिगत मागणीचा सुद्धा विचार केलेला आहे आणि दुसरं म्हणजे बाजार मागणीचा सुद्धा विचार केलेला आहे. तर आपण सुरुवातीला व्यक्तिगत मागणी म्हणजे एका व्यक्तीची, देशातल्या एक कुटुंब किंवा देशातल्या एक व्यक्तीचा मागणीचा आपण इथे विचार करणार आहोत की एक व्यक्ती जेव्हा बाजारामध्ये एखाद्या वस्तूची किंमत जर वाढलेली असेल तेव्हा त्याची रिॲक्शन काय असते, किती नग खरेदी करतो तो किंवा कोणती वस्तू खरेदी करतो, हे आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. पहिलं काय बघू आपण, व्यक्तिगत मागणी बघू, त्याच्यानंतर आपण काय बघणार आहोत, बाजार मागणी बघणार आहोत. आलं लक्षात? तर पहा आता आपण सुरुवातीला व्यक्तिगत मागणी बघू. <clears throat> व्यक्तिगत मागणीमध्ये एखादा एक व्यक्ती आहे तो काय करतो, त्याला आंबे खरेदी करायचे, काय करायचे, आंब्याची खरेदी करायची. एक्स व्यक्ती किंवा ए व्यक्ती धरू आपण, कोणता व्यक्ती धरू, ए व्यक्ती धरू आपण. हा ए व्यक्ती आहे, या ए व्यक्तीला काय खरेदी करायची, आंबा खरेदी करायचा. काय करायचं, आंबा हा खरेदी करायचा त्याच्या कुटुंबासाठी. मग तो काय करणार बघा, आंबे, आता बघा मी इथे तक्ता दिलेला आहे, हे फक्त समजण्यासाठी एक काल्पनिक उदाहरण आहे, समजण्यासाठी काल्पनिक उदाहरण आहे. आपल्याला हा नियम सिद्ध करायचा आहे म्हणून अल्फ्रेड मार्शल यांनी हा नियम सिद्ध करण्यासाठी काही परिस्थिती गृहीत धरलेली आहे. काल्पनिक स्थिती बाजारातली मांडण्यासाठी त्यांनी एक तक्ता दिलेला आहे आणि आकृतीच्या सहाय्याने ते स्पष्ट सुद्धा करून दिलेलं आहे. आलं लक्षात? बाजारात नक्की स्थिती कशी असते किंवा एखादा व्यक्ती त्याच्या उत्पन्नाच्या आधारावर स्वतःचं उपभोग्य ज्या गरजा आहेत त्या कशा प्रकारे क्रमवारी लावतो किंवा कशा पद्धतीने तो वस्तूची खरेदी करतो किंवा त्याची टेंडन्सी, एखाद्या वस्तूची किंमत जर वाढलेली असेल तेव्हा त्याची किती वस्तू खरेदी करण्याची टेंडन्सी असते किंवा मानसिकता असते, टेंडन्सी म्हणजे मानसिकता असते, हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, एका चार्टचा आणि एका आकृतीचा त्यांनी आधार घेतलेला आहे. हे सर्व काल्पनिक हे आपल्याला समजण्यासाठीच आहे, पण परीक्षेला तुम्हाला हे काढायचं आहे की जेणेकरून आपल्याला मागणीचा सिद्धांत आपण स्पष्ट करू शकतो. आलं लक्षात? आपण एका व्यक्तीचा व्यक्तिगत मागणीचा विचार करतो आहे. आलं लक्षात? तर जो एक व्यक्ती आहे त्याला ना बाजारातून आंबे खरेदी करायचे, तेव्हा तो काय करतो बघा, आंब्यामध्ये बघा आपण चार्टमध्ये दिलेली आंब्याची किंमत दिलेली, काय दिलेली, आंब्याची किंमत आणि आंब्याची नगसंख्या म्हणजे मागणी, किमतीला किती किंमत आहे तेव्हा किती मागणी होते हे आपण चार्टच्या सहाय्याने दाखवलेलं आहे. बघा, बाजारामध्ये जेव्हा आंब्याची किंमत 5 रुपये असताना किती रुपये आहे, आपण फक्त काल्पनिक म्हणतोय, खरं सद्यस्थितीमध्ये आता तर बाजारामध्ये आंब्याची किंमत 5 रुपये राहत नाही, परंतु आपल्याला सिद्ध करायचं आहे म्हणून आपण हा सिद्धांतामध्ये काल्पनिक आपण आकडेवारी घेतलेली आहे. आलं लक्षात? बघा, आंब्याची किंमत किती आहे, 5 रुपये आहे. जेव्हा बाजारामध्ये आंब्याची किंमत 5 रुपये असते तेव्हा आंब्याच्या किती नगांना मागणी केली जाते, मग 3 एवढ्या नगांना मागणी केली जाते. किती नगांना मागणी केली जाते, 3 एवढ्या नगांना मागणी केली जाते. त्याचबरोबर बघा, आता आंब्याची किंमत 5 वरून कितीवर गेली, 4 वर गेली. कितीवर गेली, आंब्याची किंमत 5 वरून 4 वर गेली. जर 4 वर गेली तेव्हा आंब्यांना किती मागणी केली गेली, 4 एवढी मागणी केली. आता 5 वरून 4 वर गेली म्हणजे वस्तूची किंमत म्हणजे आंब्याची किंमत काय झाली, कमी झाली, 1 रुपयाने कमी झालेली आहे. आलं लक्षात? बघा, किंमत कमी झाली, लगेच मागणीमध्ये काय झालेली आहे, 1 नगाने इथं वाढ झालेली आहे. काय झालेली आहे, 1 नगाने वाढ झाली. इथं 1 रुपयाने किंमत कमी झाली, इथं 1 रुपयाने कमी झाली, लगेच इथं एकने मागणी वाढलेली आहे. पुन्हा बघा, 4 वरून जेव्हा आंब्याची किंमत 3 वर आली, आंब्याची किंमत 3 वर आली तर लगेच आंब्याची नगसंख्या इथं वाढलेली आहे. आलं लक्षात? पुन्हा आंब्याची किंमत कमी झाली, आंब्याला मागणी वाढलेली आहे. किंमत कमी झाली, इथं मागणी वाढलेली आहे. येते लक्षात तुम्हाला? जशी जशी वस्तूची किंमत कमी कमी होत गेली तस तशी त्याच्या मागणीमध्ये काय झालेली आहे, वाढ झालेली आपल्याला दिसून येते आहे. किंमत कमी झाली, इकडं मागणी वाढली. किमतीचा आणि मागणीचा संबंध आहे, किंमत कमी मागणी जास्त, किंमत कमी मागणी जास्त. किमतीचा आणि मागणीचा जो हा संबंध आहे तो कसा आहे, विरुद्ध दिशेने संबंध आहे. कसा संबंध आहे, विरुद्ध संबंध आहे किंवा त्याला व्यस्त संबंध म्हटलं जातं. कोणता संबंध म्हटलं जातं त्याला, व्यस्त संबंध म्हटलं जातं. आलं लक्षात? आता हेच आपण काय करणार आहोत, आकृतीच्या सहाय्याने समजून घेणार आहोत. काय करणार आहोत, आकृतीच्या सहाय्याने समजून घेणार आहोत. आलं लक्षात? तर पहा, आपण आता इथे आकृती काढलेली आहे, व्यवस्थित दिसते आहे, काही ठिकाणी पुसट पुसट झालेली आहे कारण की मार्करचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे आपल्याला. तर बघा, मी तर चांगल्या प्रकारे तरी देण्याचा प्रयत्न करते. पहा, आपण वाय अक्षरावरती काय घेतलेलं आहे, हा OY अक्ष आहे. कोणता अक्ष आहे हा? हा OY अक्ष आहे. या OY अक्षावरती आपण आंब्याची किंमत दिलेली आहे. काय दिलेली आहे? आंब्याची किंमत दिलेली आहे. आणि OX अक्षावरती काय दिले? आंब्याची नगसंख्या दिली. काय दिली आहे? आंब्याची नगसंख्या दिलेली आहे. आलं लक्षात? OX अक्षावरती आंब्याची नगसंख्या आणि OY अक्षावरती आंब्याची किंमत दिलेली आहे. आलं लक्षात? बघा, आंब्याची किंमत जेव्हा 5 रुपये होती, आंब्याची किंमत जेव्हा 5 रुपये होती तेव्हा किती खरेदी केला? 3 आंबे एवढे खरेदी केले. पुन्हा आंब्याची किंमत 5 वरून 4 वर आली, कमी झाली, तेव्हा 4 रुपये असताना आंबे किती खरेदी केले गेले? 4 एवढे आंबे खरेदी केले गेले. पुन्हा आंब्याची किंमत कमी झाली, 3 वरून आली, तर आंबे किती खरेदी केले गेले? 6 नग एवढे खरेदी केले. पुन्हा आंब्याची किंमत 2 वर आली तेव्हा किती खरेदी केले गेले? तर तेव्हा आंबे 9 एवढे खरेदी केले गेले. पुन्हा आंब्याची किंमत कमी झाली, 1 वर आली, तेव्हा किती खरेदी केले? 13 आंबे खरेदी केले. किती आंबे खरेदी केले? 13 आंबे खरेदी केले. जसजशी किंमत कमी कमी झाली तसतशी इकडे मागणी वाढलेली आपल्याला दिसून येते आहे. आणि लक्षात, जशी किंमत कमी मागणी वाढलेली आहे. हेच आपण हे सगळे डॉट जेव्हा आपण जॉईन केले तेव्हा आपल्याला दिसून आलं की मागणी वक्र हा कसा आला आहे? मग उत्तर DD हा काय आहे? हा DD हा मागणी वक्र आहे. DD हा काय आहे? मागणी वक्र आहे. कोणता वक्र आहे? मागणी वक्र आहे. मागणी वक्राचा उतार कसा असतो? मागणी वक्राचा उतार कसा असतो? तो ऋणात्मक असतो. कसा असतो? ऋणात्मक असतो. परीक्षेला हा प्रश्न विचारला जातो बरं, की मागणी वक्राचा उतार कसा असतो? ऋणात्मक असतो. आलं लक्षात? उतरत्या दिशेने असतो. आलं लक्षात? <clears throat> मागणीचा आणि किमतीचा संबंध कसा असतो? तर तो व्यस्त असतो किंवा विरुद्ध दिशेने असतो. कसा असतो? विरुद्ध दिशेने किंवा व्यस्त संबंध त्याला म्हटलं जातं. किंमत वाढली, मागणी कमी झाली. किंमत कमी झाली, मागणी वाढली. किमतीचा मागणीचा संबंध विरुद्ध किंवा व्यस्त असतो. आलं लक्षात? हे आपण आकृतीच्या साहाय्याने सुद्धा स्पष्ट केलं आणि तक्त्याच्या साहाय्याने सुद्धा स्पष्ट केलं. आलं लक्षात? हे आपण व्यक्तिगत मागणीचं बघितलं. काय बघितलं? व्यक्तिगत मागणीचं बघितलं. आता आपल्याला कशाचं बघायचंय? आपल्याला आता बाजार मागणी बघायची. काय बघायची आहे? बाजार मागणी बघायची. तर बाजार मागणीमध्ये कशी असते, बाजार मागणी कशी असते हे आपण आता आकृतीच्या साहाय्याने बघू. आता जसं ए व्यक्ती होता तसं ए सोबत आपण बी व्यक्ती सुद्धा घेऊ. दोन व्यक्तींचा विचार करू. इथं कशाचा विचार करू? दोन व्यक्तींचा विचार करू. आता पाहायला गेलं तर व्यक्तीचं उत्पन्न हे एकसारखं असतं का? व्यक्तीचं उत्पन्न हे एकसारखं राहत नाही. प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न हे वेगवेगळं असतं, बरोबर की नाही? एका व्यक्तीला जेवढा पगार आहे तेवढा दुसऱ्या व्यक्तीला कमी किंवा जास्त असू शकतो. मग ए व्यक्ती जर त्याच्या जेव्हा ए व्यक्ती बाजारामध्ये 5 रुपये किंमत असताना तीन नगांना मागणी करत असतो, त्याच ठिकाणी आपण बी व्यक्ती पण घेऊ. बघा, आता इथे बी व्यक्तीचा विचार करू. हे बघा, हा आला बी व्यक्ती, बरोबर?
आता आपण दोन कुटुंबाचा किंवा दोन व्यक्तींचा विचार करतोय, म्हणजे बाजार मागणीला, बाजारामध्ये खरं पाहायला गेलं तर एक व्यक्ती नसतो, बाजारामध्ये असंख्य ग्राहक असतात, बरोबर की नाही? त्यांचं उत्पन्न हे वेगवेगळं असतं, भिन्न भिन्न असतं, खरेदी शक्ती सुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी असते, बरोबर की नाही? मग ही खरेदी शक्ती आपल्याला इथं बघायची आहे आणि ती मांडायची आहे. तर बघा, आता बाजारामध्ये असंख्य ग्राहक आहेत, तर आपण दोन ग्राहकाचा विचार करू, ए आणि बी ग्राहक आहे. तर जेव्हा ए ग्राहक 5 रुपये किंमत असताना किती खरेदी करतो? 3 आंबे खरेदी करतो. किती आंबे खरेदी करतो? 3 आंबे खरेदी करतो. तसंच बी व्यक्ती 5 रुपये किंमत असताना किती खरेदी करणार? तर इथं 6 आंबे खरेदी केली समजा त्यांनी. किती आंबे खरेदी करणार? 6 आंबे. आता मी एकाच तक्त्यामध्ये तुम्हाला दाखवते आहे म्हणून थोडंसं समजून घ्या. इथं ए व्यक्तीची मागणी आहे आणि ही बी व्यक्तीची मागणी. आलं लक्षात? ही बी व्यक्तीची मागणी आहे, ए व्यक्तीची मागणी, बी व्यक्तीची मागणी. आलं लक्षात? जेव्हा 5 रुपये किंमत होती तेव्हा ए व्यक्तीने 3 आंब्यांना मागणी केली, तर बी वाल्यांनी किती केली? 6 एवढी मागणी केली. आलं लक्षात? पुढे बघा, आता जेव्हा आंब्याची किंमत 5 वरून 4 वर गेली तर ए व्यक्तीने 4 आंब्यांना जशी मागणी केली होती ते यांनी किती मागणी केलेली आहे? यांनी 8 एवढी मागणी केली. किती एवढी मागणी केली? 8 एवढी मागणी केलेली. आंब्याची किंमत कमी झालेली आहे, 3 रुपये आलेली आहे. याने 6 नगांना मागणी केली तर याने 10 नगांना मागणी केली. किती नगांना मागणी केली? 10. यांनी पुन्हा आंब्याची किंमत 3 वरून 2 वर आली तर यांनी 9 आंब्यांना मागणी केली, तर यांनी किती केलेली आहे? 12 नगांना मागणी केलेली आहे. किती नगांना मागणी केली? 12. पुन्हा आंब्याची किंमत 1 वर आलेली आहे तेव्हा यांनी ए व्यक्तीने किती मागणी केली? 13, तर यांनी किती केलेली आहे? 15 केलेली आहे. प्रत्येकाची टेंडन्सी, प्रत्येकाचं उत्पन्न वेगवेगळं असतं, म्हणून आंब्याची खरेदी विक्री ही सुद्धा वेगळी वेगळी होऊ शकते. आलं लक्षात? ज्याचं उत्पन्न जेवढं, ज्याची खरेदी शक्ती जेवढी, तशा प्रमाणात त्यांनी उत्पन्नाची हे केलेली आहे. आलं लक्षात? हेच आपण आकृतीच्या सहाय्याने सुद्धा दाखवू शकतो. जसं मी दाखवलं तुम्हाला बघा, जसं दाखवलं ए व्यक्तीची मागणी दाखवली मी, जेव्हा 5 रुपये होती तेव्हा त्यांनी 3 नगांना मागणी केली होती, तर यांनी बघा किती नगांना केली? यांनी 6 नगांना केली, समजा 6 नगांना केली, बरोबर. तसंच पुन्हा अशीच एक आकृती आपण इथं दाखवू शकतो. हे बघा, तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवून देते थोडंसं, म्हणजे तुम्हाला अजून प्रॉब्लेम व्हायला नको. बघा, आपण बी व्यक्तीचा विचार करतो, इथं ही ए व्यक्तीचा विचार केला आपण, ही ए व्यक्तीचा विचार इथं केला, इथं बी व्यक्तीचा विचार करू. बी व्यक्तीने जेव्हा 5 रुपये जेव्हा वस्तूची किंमत होती तेव्हा त्यांनी किती नगांना केली? 6 नगांना मागणी केली. किती नगांना मागणी केली? तर 6 नगांना मागणी केलेली आहे. तर तो बघा आपण असं दाखवू शकतो त्याला. हे बघा, तर 6 दाखवू आपण.
बघा किती नगांना मागणी केली? 6 नगांना मागणी केली. किती असताना? 5 रुपये किंमत असताना, बरोबर. आंब्याची किंमत 5 वरून जेव्हा 4 वर आली तेव्हा कितीवर मागणी केली त्यांनी? 8 वर मागणी केली. किती केली? 8 वर मागणी केली. हे बघा, 8 वर मागणी केली. पुन्हा आंब्याची किंमत 3 वर आली तेव्हा किती नगांना मागणी केली त्यांनी? 10 नगांना मागणी केली. किती नगांना मागणी केली? 10 नगांना मागणी केली. पुन्हा 4 3 वर आली, नंतर 2 वर आली. आंब्याची किंमत जेव्हा 2 रुपये झाली तेव्हा त्यांनी किती नगांना मागणी केली? तर त्यांनी 12 नगांना मागणी केली. किती नगांना मागणी केली? 12 नगांना मागणी केली. पुन्हा आंब्याची किंमत जेव्हा 1 वर आली, जेव्हा आंब्याची किंमत 1 वर आली तेव्हा कितीला मागणी केली त्यांनी? तर त्यांनी मागणी केलेली आहे 14 नगांना मागणी केलेली आहे. किती? 14, किंवा इथं आपण 15 सुद्धा घेऊ शकतो. बघा इथं 15वा आकडा सुद्धा आपण देऊ शकतो. इथे 14 करून घेऊ, थांबा. 14 किती नगांना मागणी केली? 14 एवढ्या नगांना त्यांनी मागणी केलेली आहे. आलं लक्षात? ज्याचं उत्पन्न जसं तसं तसं. हे बघा, याचा आपण जेव्हा आपण उताराचा विचार केला तर हा कसा आहे? ऋणात्मक उताराचा आहे. कसा उताराचा आहे? ऋणात्मक उताराचा आहे. समजतंय तुम्हाला? काय अडचण येते? बघा, आपण ए व्यक्तीचा पण विचार केला आणि बी व्यक्तीचा सुद्धा विचार केलेला आहे. ए व्यक्ती बाजारामधल्या असंख्य ग्राहकांचा पण आपण इथं विचार केलेला आहे. बाजारामध्ये असंख्य ग्राहक असतात, प्रत्येकाची उत्पन्न म्हणजे खरेदी शक्ती ही वेगवेगळी असते, उत्पन्न सुद्धा भिन्न असतं, कोणाला पगार जास्त असतो, कोणाला वेतन कमी असतं. आलं लक्षात? तर हे वेतन किंवा हे उत्पन्न कमी जास्त असल्यामुळे प्रत्येकाची खरेदी शक्ती सुद्धा वेगवेगळी असू शकते. आता याला 5 रुपयाच्या किमतीमध्ये एवढेच खरेदी करता येतात, परंतु बी व्यक्तीला जास्तही खरेदी करता येतात. आलं लक्षात? हे आपण आपल्या आकृतीच्या सहाय्याने दाखवलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजे बाजार मागणी आणि व्यक्तिगत मागणी हे दोघी तुम्हाला समजलं. माझ्या मते नक्कीच आकृतीच्या माध्यमातून किंवा तक्त्याच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच समजलं असेल, बरोबर? काही जर समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. काय जर चांगलं वाटलं असेल तर ते पण तुम्ही मला सांगा की मॅडम आम्हाला समजलेलं आहे, किंवा काय जर कमतरता असेल तेही तुम्ही मला सांगू शकता. आज आपण संपूर्ण काय बघितलं आहे? मागणीचा नियम बघितला आहे जो डॉक्टर मार्शल यांनी मांडलेला आहे. व्यक्तिगत मागणीचा सुद्धा बघितला आपण विचार केला आणि बाजार मागणीचा सुद्धा इथं विचार केलेला आहे. लक्षात? काय अडचण असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. कोणत्याही प्रकारे स्किप करून लेक्चर पाहायचं नाही. अर्धवट लेक्चर बघितलं तर आपल्याला अर्धवट ज्ञान मिळतं. आलं लक्षात? म्हणून पूर्ण लेक्चर पहा की जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती तिथे मिळणार आहे. आलं लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढच्या लेक्चरला.